पाहत रहा फक्त धर्मवीर न्यूज आपलं गाव आपली बातमी भाजपनेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावला पालकमंत्री खाडे यांचा मिरज ग्रामीणमध्ये झंजावती प्रचार दौरा मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की सांगली लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ राज्याचे कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी ग्रामीण मिरज ग्रामीण भागात विविध गावांमध्ये सभा घेतल्या यावेळी खाडे यांच्या सभेला आणि बैठकीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहाव्यास मिळाला पालकमंत्री खाडेंनी आज बोलवाड टाकळी मल्लेवाडी सुभाषनगर पायापाचीवाडी व्यंकोचीवाडी आणि शिपूर येथे बैठका आणि सभा घेत संजय काकांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे मतदारांना आवाहन केले मोदी सरकारने मागच्या दहा वर्षात केलेल्या कामांचा आढावा खाडे यांनी सांगितला मागील दहा वर्षात शेतकरी युवक महिला मजूर उद्योजक यांच्यासाठी केंद्र सरकारने राबवलेल्या योजनांचा उपयोग कशाप्रकारे देशातील नागरिकांना होत आहे हे सांगितले तसेच सांगली जिल्ह्यात आणि मिरज तालुक्यात खासदार संजय काका पाटील यांनी आणि स्वतः खाडे यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडून आणलेला निधी वापरून केलेली विकासकामे सांगत मतदारांचे लक्ष वेधून घेतले मैशाळ टाकरी टेंभू योजनांसाठी काँग्रेसच्या काळात एक रुपयाही निधी दिला नाही मात्र भाजप सरकारने या योजनांसाठी हजारो कोटींचा निधी उपलब्ध करून या योजनांचा विस्तार केला आणि संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावला असे मत पालकमंत्री खाडे यांनी व्यक्त केलं आहे देशात आणि जिल्ह्यात गेल्या दहा वर्षात केलेली विकास कामे आणि भविष्यात अशाच प्रकारे विकास यात्रा अखंडित सुरू ठेवायची असेल तर नरेंद्र मोदीशिवाय पर्याय नाही आणि यासाठी येत्या सात तारखेला संजय काकांना मतदान करून त्यांना विजयी करून नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी भाजपला विजयी करण्याचे आवाहन पालकमंत्री खाडे यांनी केले यावेळी सुभाषनगरचे किरण सर संगप्पा लोखंडे रावसाहेब लोखंडे ग्रामपंचायत सदस्य अनिल शिरसाट पंकज शिंदे एस बी पाटील बाळू मगदूम संतोष भोसले अमित लोखंडे बोलवाडचे सुहास पाटील टाकळीचे अरुण गडकरी राम पाटील देशभूषण उपाध्ये सुनील पाटील अभिजित पाटील मल्लेवाडीचे रविकांत साळुंके शिपूरचे राजू माने माजी सरपंच श्रीमंत नाईक केदारी देसाई सुभाष देसाई रंगराव चव्हाण आपासो नाईक संजय देसाई राजू देसाई वेंकोचीवाडीचे श्रीकांत जाधव बाळकृष्ण निकम गोरखनाथ निकम मंजुनाथ सावंत उदय सावंत हणमंतराव सावंत सौरभ सावंत मारुती सावंत दादासाहेब सावंत प्रणव देसाई अक्षय जाधव व इतर पदाधिकारी आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते धर्मवीर न्यूज विक्रांत लोंढे मिराज